महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून निधी वितरण करण्याचे निर्देश कृषी मंत्र्यांनी दिले होते. या संदर्भात शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी लागणाऱ्या निधीच्या वितरणाला मंजुरी मिळाली आहे. राज्य शासनाने पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी चार हजार एकशे चौदा पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपयांचा निधी वाटपासाठी मंजुरी करण्यात आला आहे. या निधीचा पहिला हप्ता म्हणून दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यास मंजुरी मिळाली आहे. हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी ही योजना महत्त्वाची ठरणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळवण्यासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.